कोण ग उभी?
शाळेच्या दारात कोण ग उभी?
शाळेच्या दारात कोण ग उभी?
शाळेच्या दारात कोण ग उभी?
शाळेला येते मी गुरुजी.
शाळेला येते मी गुरुजी.
शाळेला येते मी गुरुजी.
शाळेला येते मी गुरुजी.
गुरुजी छडी नका मारू जी लागतंय हातावरी.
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 शाळेच्या दारात कोण ग उभी?
शाळेच्या दारात कोण ग उभी?
शाळेला येते मी गुरुजी.
शाळेला येते मी गुरुजी.
गुरुजी छडी नका मारू जी लागतंय हातावरी.
गुरुजी छडी नका मारू जी लागतंय हातावरी.
यंदाच्या वर्षाला बाई मी सहाव गाठलं ग. सहाव गाठलं ग. शिकण्यास पहिलं पाऊल शाळेत टाकलं ग.
शिकण्यासाठी पहिलं पाऊल शाळेत टाकलं ग.
रडू येतंय मला वर
मला वरचे वरी.
आईची आठवण हैराण करी मला वरचे वरी.
रडू येतंय मला वरचे वरी.
आईची आठवण हैराण करी.
आईची आठवण हैराण करी.
गुरुजी छडी नका मारू जी लागतंय हातावरी.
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 शब्द वाचता वाचता माझी मान दुखू लागली ग.
शब्द वाचता वाचता माझी मान दुखू लागली ग.
अंक लिहिता लिहिता माझी बोट दुखू लागली ग.
अंक लिहिता लिहिता माझी बोट दुखू लागली ग.
शब्द वाचता वाचता माझी मान दुखू लागली ग.
शब्द वाचता वाचता माझी मान दुखू लागली ग.
अंक लिहिता लिहिता माझी बोटे दुखू लागली ग.
अंक लिहिता लिहिता माझी बोटे दुखू लागली ग.
उलटे अक्षर काढले जरी.
उलटे अक्षर काढले जरी.
आरसा त्याला सुलटे करी.
आरसा त्याला सुलटे करी.
गुरुजी छडी नका मारू जी हातावरी.
गुरुजी छडी नका मारू जी लागते हातावरी.
गुरुजी छडी नका मारू जी न लागतंय हातावरी.
गुरुजी छडी नका मारू जी लागते हातावरी.
शाळेत येता जाता मला गोडी ती लागली ग.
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 भूक लागता सुट्टीमध्ये खिचडी बाई शिजली ग.
भूक लागता सुट्टीमध्ये खिचडी बाई शिजली ग.
भूक लागते खिचडी बाई शिजली ग.
भूक लागली ग.
प्रायव्हेट मध्ये शिकण्यापरी.
प्रायव्हेट मध्ये शिकण्यापरी.
अहो प्रायव्हेट मध्ये शिकण्यापरी.
प्रायव्हेट मध्ये शिकण्यापरी.
भरोसा जिल्हा परिषद वरी.
भरोसा जिल्हा परिषद वरी.
गुरुजी भरोसा तुमच्या वरी न येतय शाळेमध्ये.
गुरुजी भरोसा तुमच्यावरी न येतय शाळेमध्ये.
गुरुजी छडी नका मारू जी न लागतय हातावरी.
गुरुजी छडी नका मारू जी लागते हातावरी.
गुरुजी
छडी नका मारू जी लागते हातावरी. गुरुजी छडी नका मारू जी लागते हातावरी.
Thank you.